आद्विक घरीच आहे आणि मी आणि दिशू आम्हाला पाचलाच हजर व्हायचं होतं शाळेमध्ये. आणि बाबासुद्धा इथं पोलीस चौकी, आमच्या घराच्या समोरचीच पोलीस चौकी इथं पाहू शकता.
एक मिनिट, हा
तर प्रजासत्ताक दिन साजरी करण्यासाठी आले होते.
थांबा,
तर माझे सासरे पोलीस होते, रिटायर झाले आता.
चला.
तर इथं आमच्या शाळेचे मुलं मस्त उभे केले, त्यांचं स्वागत गीत इथं ते स्वागत गीतासाठी ही मुलं आहेत. तिथं रांगोळी काढली गेली. हे सर्व क्राफ्ट आम्ही ह्या सर्व शाळेमध्ये बनवून घेतलेले आहे. जे पिलरला लावलेले आहेत ना, ते सर्व क्राफ्ट आम्ही बनवून घेतले. हे सर्व माझे एक बॅच आहे, जिथं हाय करते ती माझी बॅचची मुलं आहे, पहिली फर्स्ट बॅच. तर इथं सर्व पिलरला आम्ही सजवून घेतलेले असं पाहू शकता, सर्व मुलांकडून करून घेतलेलं आहे.
हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle मध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट मी आता सव्वीस जानेवारी स्कूलमधून आता आले आणि छान मस्त छान कार्यक्रम झाला. आणि आजची साडी मी ही वेअर केलेली होती, तुम्हाला दाखवते एकदा. तर असं पूर्ण प्लेन अशी मस्त लाईट कलरची साडी आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या अशा बँगल्स घातलेल्या आणि हा मस्त छान हा असा हार घातला होता. आणि अशी ही साडी आणि ही माझ्या ऑर्गेन्झा साडीवरचं ब्लाऊज आहे, याच्यावर मी मॅच केलेला आहे. तर असं ही साडी आहे. पसारा पडला तर पटकन आवरायचं आहे, आवरेन मी. आद्विकला पण घ्यायला जायचं आहे, तर आद्विकचं एक वाजता प्रोग्राम पण होणार आहे त्याच्या शाळेमध्ये, तर त्याच्यामुळे मग त्याला घ्यायला जावं लागेल. आता पटापट मी चेंज करून घेते हे सर्व. परत मग मी स्वयंपाकाचं बेसन बनवून घेणार आहे पटकन आता. तर चला पटकन आवरते आणि बोलते नंतर तुमच्याशी. प्रोग्राम झाला सव्वीस जानेवारीचा, आवाज कमी कर. तर आम्हाला ना माझ्या गाण्यासाठी जे होते ना ब बक्षीस पण मिळालेलं आहे. तर हे पॉकेट मिळाले. तर माझ्या गाण्यामध्ये दुसरीच्या वर्गाचा प्रथम क्रमांक आलेला होता, तर त्याचं हे पॉकेट आहे. तर हे आता पैसे दिलेले असतात, तर संस्थेकडनं पैसे दिलेले असतात, तर काय करते मग मी याच्यातून मुलांसाठी, जेवढे गाण्यामधले मुलं आहेत ना त्यांच्यासाठी मी गिफ्ट्स घेत असते. तर आता दिशू आणि मी जाईल आणि हे माझ्या गाण्यामध्ये ना वैयक्तिक बक्षीस पण मिळालेलं होतं, तर त्याच्यासाठी पण मग मी असं छानसं आता हे गिफ्ट्स घेणार आहे सर्व मुलांना. आणि काय काय गिफ्ट्स घेणार आहे ना तुमच्यासोबत शेअर करेलच मी. आज आजच गिफ्ट्स घ्यायला जाणार मी आणि ते घेऊन येणार उद्या, म्हणजे स्कूलमध्ये देईन मुला मुलांना सर्वांना, कारण ते पण खूप खुश होतील. आणि दरवेळेस मी हेच करते, मागच्या वेळेस पण माझा नंबर आलेला गाण्याचा, तेव्हा पण मी तेच केलेलं होतं. तर छानसे आता बघते काय काय घ्यायचं काय काय नाही ह्यावेळेस. तर आता पटकन मी सकाळी चपात्या बनवलेल्या होत्या, तर आता मी मस्त बेसन गरम गरम बनवून घेणार आहे आणि मग जेवण करणार. मग बाकीचं आद्विकला पण घ्यायला जायचं आहे मला. चला मग बोलते नंतर तुमच्याशी. पिठलं बनवलं बाबांनी माझ्यासाठी तव्यावरती पटकन. आणि इथं मस्त बाबांनी सवाईची शेंगदाणे चटणी आणलेली आहे. बघू आता मी फोडते कशी लागते कशी नाही बघू.
जेवण वगैरे झाले, नेमकी मेसेज आला आधीच्या स्कूलमधून की अ, त्याचं झालं आहे प्रोग्राम. तर आता मी आणि दिशू चाललो आहे घ्यायला. तर अ, खूप अ, ज्या स्कूलमध्ये आहे ना तिथं नाही, तर त्याचं ओपनिंग झालं ना त्याच्या तिकडं आहे. तर आता खूप लांब जावं लागेल आणि खरंच लई कंटाळा आलं जायचं पण. आता चला जातो पटकन आणि येतो घेऊन त्याला. स्वामींचं मठ आहे. नको ते नको घेऊ, ठेव आणटीच आहे. लाग ना. हम्म.
लेंथ पूर्ण ठेवते.
ते एवढं बघून त्याला त्यांना असं वाटतं काय घेऊन काय नाही, टाइमपास आहे गोल गोल फिरत. कुठे गेला अद्विक? अद्विक,
स्टॉक खटा कमी.
ते मोतीचूर लाडू मिळाले मस्त. आणतो एक बाऊल त्याच्यात काढून.
हो माझे.
देते मस्त.
ये माझे जास्त आहे. अदू हु
काय काय खाणार? मस्त मिल्कशेक पिणार आणि मोतीचूर लाडू खाणार.
नाही.
व्हील्स नंतर व्हील्स खायची. जर बसून खा, जा तिकडे पुढे जा, घेऊन ये जा पुढे बसून खा दोघं. ओके.
चला चला.
जस्ट आद्विकला मी घेऊन आले आणि त्याला इतकी भूक लागून गेली आणि त्याला खायला दिलं, बसलाय तो खात आता. तोपर्यंत मी बेडरूम आवरून घेते पटापट. मग बेडरूम आवरले की बाबा कसं झोपून देतील त्याला. तर चला मी बेडरूम आवरते आणि बोलते.
इथं आता मी ना आवरायला घेतले आणि खूप पसार झाला कपडे, म्हणजे कार्यक्रम राहिले ना मुलांच्या शाळेमध्ये, त्यांचे पण खूप सारे कपडे आणि काही ना काही राहतं. आणि इथं मस्त गप्पा मारत मारत चालले माझं आवरणं. आणि दिशूचं चाललं आहे शाळेतलं, तिचं असं झालं प्रोग्राम, हे मी हे स्पीच केलं, हे असं केलं, असं बोलले, तिच्या तिथलं सांगत होते. ना काय झालं इथं आहे ना, आद्वीकडनं सकाळी पाणी पण सांडलं गेलं होतं बेडवर. तर मी म्हटलं आता हे सर्व काढून टाकते आणि थोडा वेळ इथं बेडशीट टाकतच नाही, तर सुकून जाईल तिथं, सुकेल मग व्य नंतर संध्याकाळच्या वेळेस बेडशीट वगैरे कवर टाकेल. आणि आता हे सर्व मी कवर, लोडचे कवर, उशांचे कवर, बेडशीट सर्व धुवायला लावून देते, मशीनला टाकते कपडे आणि पटकन इथं आवरून घेते. ना आता हे असंच ठेवणार आहे मी, जरा फॅन पण चालू ठेवणार आहे इथे. तर इथं चाललं आहे माझं आवरण आणि खूप सारा पसारा दिसला ना मला खूप इरिटेट होतं घरामध्ये, अजिबात मन लागत नाही. म्हणून मी आता ना आधी पूर्ण आवरून घेणार घर आणि मग शांततेत बसणार आणि मग एडिटिंग वगैरे करेल, त्याच्याशिवाय अजिबात काही करणार नाही. आधी तर पूर्ण आवरून घेणार आहे घर. आणि थोडंफार माझी कामं आहे. मी येता येताच थोडीफार शॉपिंग केली, रुमाल घेतले, दिशूनी एक गल्ला पण घेतला आहे, म्हणे मम्मा मी याच्यात पैसे टाकणार, म्हटलं ठीक आहे. तर खायचं ज्यूस वगैरे त्यांचं चालू होतं, मग दोघांनी खायचं पण थोडंसं घेतलं, म्हटलं जाऊ दे ठीक आहे कधीतरी सोबत आहे आता दोघं, नाहीतर मग रोजचे स्कूल कामं हे असतातच, चला म्हटलं घ्या. तर इथं असं चाललं आहे माझं. आणि छानच आता सर्व झाडझूड करून घेतली मी, मशीनला पण एककडे कपडे लावून दिलेत. तर इथं पटकन मी भांडे, किचन ओटा क्लीन झाला ना तर निम्मी आपली कामं होऊन जातात. आणि बेसिंगमध्ये भांडे राहिले ना तर खूप पसारा वाटतो घरामध्ये, असं वाटतं की काहीच आवरलं नाही. बेसिंगमध्ये भांडे पण नको आणि लादी पुसलेली पाहिजे, कपडे पण इकडे तिकडे नको, वे व्यवस्थित घड्याच्या घड्या व्यवस्थित ठेवल्या किंवा व्यवस्थित जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या ना तर घरामध्ये व्यवस्थित वाटतं. म्हणजे अचानक कोणी पण आपल्या घरी आलं ना तरी आपल्याला काही म्हणजे लाजल्यासारखं होत नाही. कधी कधी वाटतं अरे चांगलं नाही वाटत, त्यांना काय वाटेल असं वाटून जातं. तर म्हणून मग मी नेहमी जिथल्या तिथं ठेवण्याचा प्रयत्न करते आणि मुलांना पण हेच शिकवते, त्यांच्या वस्तू जिथं तिथं ठेवा, खेळणी बास्केटमध्ये टाका, तुमचे पण ड्रेस जिथं तुमच्या जागा आहे ठेवण्यासाठी तिथंच ठेवा. नेहमी टॉवेल अटकवायची जागा, बाकी म्हणजे प्रत्येक गोष्टीचं कुठे ना कुठे आपलं ठेवणं त्यांना सांगतो ते तुम्ही करा, आणि त्यांना मी हेच शिकवण्याचा प्रयत्न करत असते.
आणि आता आद्विकला पण खाऊ त्यांनी पिले, लस्सी पिली आणि खाल्लं पण. आणि आता बाबा आद्विकला झोपून देत आहे, ते झोपवतात तोपर्यंत माझी निम्मी कामं होऊन जातात. मग तो उठल्यावर म्हणजे मला कामं नसतात. आणि इथं मी तुम्हाला माहितीच आहे मुलांचे हायजीन साठी खूप प्रयत्न करावे लागतात, कारण की आजकाल इतके कसे कसे आजार निघाले ना आपल्यासुद्धा ते माहिती नाही. तर मी बॉटल्स आल्यानंतर बॉटल डेली वॉश करत असते मुलांची. त्याच्याशिवाय त्यांना म्हणजे प्रत्येक दिवस वॉश करूनच देत असते. कधीच मी तीच बॉटल थोडी विसरून घेते असं कधीच करत नाही. रोजच्या रोज बॉटल स्वच्छ घासून घेते आणि व्यवस्थित ठेवते. आणि स्टीलच्या मी प्लास्टिकच्या त्यांना देत नसते. आणि असं असतं माझं रुटीन. तर चालेल. आणि घरामध्ये छानसं आवरलं ना तेव्हा प्रसन्न वाटतं एकदम, म मन एकदम छान वाटतं, पॉझिटिव्हिटी येते. आणि नेहमी आपण आपलं किचन स्वच्छ ठेवायचं, परत घरामध्ये स्वच्छता ठेवायची, एंट्रन्स व्यवस्थित छान वाटायला पाहिजे. तर असं म्हणतात संध्याकाळी लक्ष्मी येण्याचा टाईम असतो, म्हणून मग घर पण आपलं स्वच्छ असावं, नीटनेटकं असावं, म्हणून हाच प्रयत्न असतो. आणि आपली मुलं पण लहान असली ना तर या गोष्टी पाळा, कारण की काही कधी कधी खालीही पडतं, ते उचलून खाता. आपल्याला खरंच कधी कधी आपण एवढं कधी कधी लक्ष नाही देऊ शकत काही कामांमध्ये, म्हणून मग रोजच्या रोज आपलं हे क्लिनिंग झाली पाहिजे घराची. त्याच्यासाठी हाच प्रयत्न असतो की मी करत असते. आणि दिशू तर नंतर मग ती स्टडी करायला लागली, तिचा अभ्यास करायला लागली. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, तिला अभ्यास करू दे. आणि तिचं चाललं आहे अभ्यासाचं. आणि आद्विक तर झोपलाच आहे तिकडे बेडरूममध्ये. तर बाबा आणि आद्विक झोपतील आता, बाबा पण झोपून घेतात दुपारच्या टायमामध्ये. आणि मग संध्याकाळी चालते त्यांची मस्ती.
जस्ट माझे लादीपासून झाली, बाथरूम क्लिनिंग सर्व झालं आहे. तर तुम्हाला दाखवते. पाणी टाकून दिलं, गॅलरी धुतली गेली, पण क्लिनिंग झाले मस्त. मी आता काय करणार आहे, जे मला बक्षीस आता मुलांना बक्षीस द्यायचे आहे, गिफ्ट्स द्यायचे आहे, तर ते गिफ्ट्स घ्यायला जाते, कारण की मग उद्या देऊन देते मुलांना पण गिफ्ट्स. सव्वीस जानेवारी नंतर म्हटलं देईल असं मुलांना पण सांगितलेलं होतं. तर चला ते कोणते गिफ्ट्स घ्यायचे काय मी तुम्हाला दाखवते आता. चला मग. आज लय रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिनाच्या व्हाईट ड्रेस, शूज एकदम काय नाही ते.
हा.
छान खेळणे आहे का?
काही गिफ्ट द्यायला आहे का गिफ्ट?
काका आज कसलं गिफ्ट पॅक करायला लागतो तुम्हाला मी सोना जातो जातो का तो वरती मॅडम मी
ते माझे गिफ्ट घेऊन आता मी पॅक करायला सांगितले, तर पॅक करून घेते आता गिफ्ट्स वगैरे. तर बघते आता एखादं काहीतरी अजून एखादी वस्तू घ्यायची. आद्विकला मी ताट पण घेतलं माझ्याकडनं, तर गिफ्ट देणार आहे आद्विकला. तर दिशूचं ताट आहे, तर त्याचं नेहमी असायचं की मला ताटच नाही ताटच नाही, म्हणून मी त्याला ताट पण घेते. आणि बघते अजून काहीतरी.
Thank you भाऊ.
इथे हे सर्व आयटम्स आहे, colouring book, pencil book, eraser, colours pack, pastel crayons pack.
बाला भाऊ काय म्हणता? काय नाही, काय तुम्ही सांगा. ऐका ना, ते दादाशी बोलणं झालं होतं, मशीन द्या ना, बलून फुगायचं.
पूर्ण पाचशेची किट आहे, खूप छान आहे त्याच्यामध्ये सर्व. ही किट आहे ती. चल मग दीदी. हे बघा.
देख लिया तो हाँ तो कुछ नहीं होगा.
तुला खाल्ला. तर तुम्ही पाहिलंच, मी गिफ्ट्स घेऊन आले. त्याच्यानंतर थोडं शाळेचं काम करत बसले होते. आता पटकन स्वयंपाक बनवायला घेतलेले आहे मी. तर एककडं कुकर लावला खिचडीचा, कढी खिचडी बनवते मी आता मस्त गरमागरम. तर आता कढी बनवून घेते मी. तेल जास्त टाकून जिरे मोहरी ना मस्त तडतडू द्यायची.
तर छान छान मुलांना गिफ्ट्स पण घेऊन आले आणि स्वयंपाक झाला. आता थोड्या वेळाने ज- जेवण झाले, अ, अ, स्वयंपाक झाला का जेवण करू. आणि असा होता आजचा दिवस आणि छान समस्त प्रजासत्ताक दिन साजरा झाला आणि तुम्हाला पण अ, तुमचं पण छान दिवस गेला असेल. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.